नमस्कार, Tarun Maharashtraमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कन्नड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ग्रामीण अं, कन्नड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक खून झाला होता आठ दिवसापूर्वी. त्याचा अं, पाठपुरावा करत आज त्या आरोपींना ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय आणि गुन्हे शाखेने त्यांना अटक केलेली आहे. तर आपल्यासोबत अं, छत्रपती संभाजीनगर जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अं, विनयकुमार राठोड सर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की या खुनाचा अं, तपास कसा केला आणि कशा प्रकारे आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. काय सांगाल सर, गेल्या आठ दिवसापासून आपण या खुनाचा छडा लावण्यासाठी अ, प- छान छान म्हणजे अ, जो गुन्हा घडलेला आहे त्याचा तपास अ, क- वेगवेगळ्या प्रकारे करत होता. कशा प्रकारे या आरोपींना आपण अटक केलेली आहे?
ही घटना तेरा तारखेची आहे. तेरा तारखेला सकाळी एक अज्ञात व्यक्तीची डेड बॉडी मिळाली अशी आम्हाला माहिती मिळाली होती आणि ती जी घटनास्थळ होतं हे जंगल होतं. त्या ठिकाणी कुठलाही सीसीटीव्ही कॅमेरा नाहीये, लोक कोणीच नाही आहेत, मोबाईलचा जे वापर आहे तो ऑलमोस्ट झिरो होऊन जातो. या सर्व चॅलेंजेसवर मात करून ती जी व्यक्ती, जी मयत व्यक्ती होती त्याच्या अंगावर कपडे नव्हते. त्याच्यावरून कुठेतरी ह्याच्यामध्ये अनैतिक संबंधाचा ह्याच्यामध्ये काही ना काही अँगल असेल हे एक मात्र होतं. परंतु गावातून जवळपास सत्तर ते ऐंशी लोकांना आम्ही वेगवेगळ्या प्रकारे तपासून पाहिलं. काही लोकांना बोलून इंटरोगेट काही केलं, काही लोकांचे टेक्निकल डेटाचा अनालिसिस केला. या सर्व अनालिसिसच्या आधारावर काही जे सुगावे आम्हाला लागले त्याच्यामध्ये ही जी आरोपी आहे वंदना पवार, जी राजू जोधा पवार यांची पत्नी आहे ती आणि तिचा मुलगा धीरज, या दोघांनी हा गुन्हा केला याचे त्यांनी शेवटी काल आम्ही त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी कबूल केलं.
अ, सर, परंतु जो जे आरोपी आहे त्यांनी कुठेच पुरावा काही ठेवला नव्हता. एक चॅलेंज आपल्यासाठी हा हा जे खुनाचा होता अ, तपास करणं हा चॅलेंज होता. तर कशा प्रकारे आपल्याला सुगावा लागला किंवा त्यांच्यापर्यंत कसे पोहोचलात?
त्याचे डिटेल्स तर मी खूप देऊ शकणार नाही आपल्याला, परंतु एवढं मात्र सांगेन की त्यांनी तो टीव्ही वगैरे पाहायचा, ओटीटी चॅनल्स मधले जेवढे क्राईम रिलेटेड जेवढे काही सिरियल्स आहेत ते पाहायचा आणि त्याच्यावरून त्याला कळून चुकलं होतं की बाबा मोबाईलचा उपयोग नाही करायचा आपल्याला. त्यामुळे त्यांनी त्याच्या आईचा मोबाईल पूर्णपणे बंद करून टाकला. तिचा सिम कार्ड जो आहे तो काढून स्वतःच्या मोबाईलमध्ये टाकून ठेवला, जेणेकरून ती हा जो मयत आहे त्याच्याशी कोणत्याही प्रकारचा संपर्क तिचा होता हे दिसणार नाही पोलिसांना, असं त्याचं गृहीतक होतं. त्याचबरोबर त्यांनी स्वतःचा मोबाईल सुद्धा ज्या दिवशी ही घटना घडली त्यावेळेस त्यांनी सर्व प्रकारचा टेक्निकल इंटरनेट जो आहे तो बंद करून वापर शून्य करून त्यांनी हे गुन्हा घडण्याचा घडवण्याचा प्रयत्न केला. परंतु आम्हाला आमचे जे सोर्सेस आहेत, गोपनीय सूत्र आहेत, त्याचबरोबर जो टेक्निकल अनालिसिस आहे, ज्याचा मी जास्त डिटेल देऊ शकणार नाही, परंतु त्याच्या आधारावरून हे कळून चुकलं होतं की ही घटना घडली तेव्हा हे तिथे आसपासच होते आणि ते जे सांगत आहेत की मी ह्या ठिकाणी होतो, घटनास्थळापासून दूर होतो, त्याला आम्ही खोडून काढलं होतं.
अं, बरं सर, हे प्रेम प्रकरण आहे, अं, तर ह्या प्रेम प्रकरणामध्ये असं काय झालं असेल की त्याचा खून करण्यात आला आणि तिथपर्यंत ही गोष्ट गेलेली आहे?
प्रेम प्रकरण नाही म्हणता येणार. त्या महिलेच्या महिलेच्या इच्छेविरुद्ध हा अनैतिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याच्याच जे ज्याला आपण तो राग असेल त्या रागातूनच हे झालेली ही हे खून आहे.
अनैतिक संबंध समजा. बरं सर, हे जे अनैतिक संबंधामधले प- ते महिला म्हणा किंवा हा पुरुष म्हणा मयत, यांचं काही नातं होतं का?
नाही, आता तरी तसं काही कळालं नाही. ते शेजारी शेजारी शेत होतं त्यांचं, दोघांचं शेत शेजारी शेजारी होतं.
ठीक आहे. तर आपण बघितलं की कशा प्रकारे कन्नड अं, ग्रामीण पोलीस हद्दीतील जांभळी या ठिकाणी जो खून झाला होता फॉरेस्टच्या शेजारी, त्यातील खुनाचा उलगडा करण्यात ग्रामीण पोलिसांना यश आलं आहे. मी रवींद्र सोडकर, Tarun Maharashtra, छत्रपती संभाजीनगर.